हॅलो सर्वांना, गुड इव्हिनिंग. कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या ह्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे the smiling queen Pranali. तर आजचा विषय थोडा वेगळा आहे. आजचं डेली ब्लॉगिंग वगैरे असं काही नाही आहे. तर मला थोडीशी चर्चा करायची होती तुमच्यासोबत. तुम्हाला माझं बोलणं पटलं नाही पटलं तरीही मला कमेंटद्वारे तुमचं मत नक्की कळवा. मी तुमच्या प्रतिक्रिया वाचण्यासाठी आतुर आहे की तुमचं म्हणणं काय आहे यावरती. 2 दिवस झाले मी व्हिडिओ पण नाही केला आहे. एक व्हिडिओ केला आहे, पण मला वेळेअभावी एडिटिंग करायला मिळत नाही आहे, हां, त्याच्यामुळे तर करेन मी उद्या किंवा परवामध्ये व्हिडिओ एडिट करून मी पोस्ट करेन. मी मूळ मुद्द्यावरती येते. तर एक व्हिडिओ होता, यूट्यूबवरतीच मी पाहिला होता, यूट्यूबवरती पाहिला होता, फेसबुकवरती सुद्धा पाहिला होता मी तो व्हिडिओ, की त्याच्यामध्ये असं सांगितलं होतं, त्यांचं नाव मला माहिती नाही त्या व्यक्तीचं काय आहे, कोणीतरी महाराज वगैरे आहे असं कोणतरी आहे, पण मला त्यांचं नाव नाही माहिती, काय विसरून गेले मी, माहिती होतं पण विसरून गेले. तर त्यांचा व्हिडिओ असा होता की आपल्याला सोडून गेलेली जी व्यक्ती आहे त्यांच्या ज्या वस्तू आहेत, जसं की कपडे असतील, त्यांचे सँडल असतील किंवा अजून काही वस्तू असतील त्यांच्या, त्या वापरायच्या नाही, त्या नदीमध्ये विसर्जन करून ठेवायच्या. तर मग मी त्याच्यावरती कमेंट केली होती की त्यांचे कपडे वापरायचे नाही, सँडल किंवा अजून काही वस्तू असतील त्या वापरायच्या. हां, पण मग आपण ज्या मौल्यवान वस्तू असतो, जसं की दागदागिने असतील, त्यांची प्रॉपर्टी असेल, काही कार, बंगला, काही काय काही असो, त्या वस्तू आपण का नाही मग दान करत? त्या वस्तू का आपण वापरतो? त्या वस्तू का आपण स्वतःजवळ ठेवतो? आहे ना हा विचार करण्यासारखी गोष्ट. मग याच्यामध्ये आपण स्वार्थ बघतोय ना आपला, त्या व्यक्तीचं काहीच नाही ना याच्यामध्ये. तुम्ही जर त्या वस्तू कोणाला देऊ करताय भीतीपोटी, म्हणजे कुणी ऐकू तुम्हालाही दुसरं कोणीतरी सांगत असतं की त्या वस्तू दान करून टाक, कोणाला देऊन टाक, नदीमध्ये विसर्जन कर वगैरे, असं तुम्हालाही सांगत असतील. मलाही सांगितलं गेलं होतं माझी आई जेव्हा गेली त्याच्यानंतर माझ्या इथल्या लोकांनीसुद्धा मला सांगितलं होतं, मम्मीच्या ज्या काही वस्तू असतील तुझ्या त्या तू विसर्जन म्हणजे कोणाला तरी देऊन टाक, घरात नको ठेवू. मी त्यावेळेस होला हो केलं होतं त्यांच्या, पण मग आत्तासुद्धा मी माझ्या मम्मीच्या वस्तू जसं की सँडल असेल किंवा मग कपडे असतील, तिचे साडी वगैरे मी वापरते. आता कालच्या व्हिडिओमध्ये जी साडी आहे पिस्ता कलरची, पिस्ता आणि व्हाईट साडी ह्याच रंगाची आहे, ती साडी माझ्या मम्मीचीच आहे. ती साडी मी नेसते, आता नेसायला सुरुवात केली तिची. तिचे जे काही साड्या आहेत, तिचे पेटीकोट्स, ड्रेस असतील, ते मी वापरायला सुरुवात केली. मला काही नाही जाणवलं. त्यांचं म्हणणं असं होतं की त्यांचे कपडे वापरले की त्यांची जी आत्मा असते ती तुम्हाला त्रास देते. हां, त्रास देते? अरे आपली जवळची व्यक्ती आहे, ती आपल्याला का त्रास देईल? देईल तर फक्त आणि फक्त आशीर्वाद, प्रेम, माया. त्रास ही तुमच्या मनातून काढून टाका की आपली जवळची व्यक्ती इव्हन दुसरं कोणी आपल्याला त्रास का देईल? आपल्याला त्रास नाही देणार, आपल्याला फक्त आशीर्वाद आणि प्रेम असणार आहे. त्यांच्या कपड्यांमध्ये असो किंवा कुठल्याही वस्तूमध्ये असो, त्यांचं प्रेमच असणार आहे आपल्या वाटी. त्याच्यामुळे मी माझ्या या व्हिडिओद्वारे सांगण्याचा प्रयत्न करेन की ज्या काही वस्तू असतील आपल्या गेलेल्या व्यक्तींचे, आई असेल, वडील असेल, कोणीही असेल, त्यांच्या वस्तू कोणालाही द्यायच्या नाही, त्या आपण स्वतः वापरायच्या. कोणी वापरायला नसेल तर आपले भावंड असतील जवळचे, त्यांना वापरायला द्यायच्या. आपण कुठे विसर्जन नका करू, कारण त्या विसर्जित केल्या तर त्यांच्या आठवणी पुसल्याच जमा आहे असं मला वाटतं. आता मी माझ्या आईची साडी वापरते, त्याच्यामध्ये मला तिचं म्हणजे आठवण येते तिची साडी नेसताना. म्हणजे आता मी शब्दात नाही सांगू शकत मला काय वाटतं, काय फील होतं ती साडी नेसताना किंवा तिच्या वस्तू वापरताना. <clears throat> मलाही तेच सांगायचं, तुम्हीसुद्धा त्या वस्तू असतील तुमच्या आवडत्या व्यक्तीच्या, त्यांच्या वस्तू प्लीज विसर्जन नका करू कुठेच. त्या तुम्ही घाला, वापरा तुम्ही त्या वस्तू. आणि मला हेच सांगायचं होतं माझ्या या व्हिडिओमार्फत. ही माझी जनजागृती समजा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही लोकांच्या मनामध्ये जे काही असेल ना ते म्हणजे त्या वस्तू विसर्जन करायच्या, कोणाला देऊन टाकायच्या अनाथ आश्रमामध्ये वगैरे वगैरे, त्या कोणाला म्हणजे कोणालाच देऊ नका. मला एवढंच रिक्वेस्ट आहे तुम्हाला, हात जोडून करते. ते आपल्या व्यक्तीचं प्रेम असणार आहे, ते आपली व्यक्ती आपल्याला घाबरणार नाही आहे, आपलं प्रेमच देणार आहे. त्याच्यामुळे त्या वस्तू <clears throat> आपल्यापाशीच ठेवायच्या असतात, हेच मला सांगायचं आहे. आणि की असंही म्हटलं जातं की जेव्हा व्यक्ती जाते तेव्हा त्या व्यक्तीचं जे काही अंथरूण असेल ते सुद्धा पाण्यामध्ये टाकून द्यायचं. म्हणजे हे किती म्हणजे हे ऐकायलाच किती विचित्र वाटतं ना की गेलेल्या व्यक्तीचं अंथरूणसुद्धा पाण्यात विसर्जन करायचं नदीमध्ये, हे फार चुकीचं वाटतं मला. हे म्हणजे त्यांचं वक्तव्यच एकदम चुकीचं, मला न पटणारं होतं माझ्यासाठी तरी. तुम्हाला काय वाटतं याच्यावरती मला नक्की कळवा. मला ऐकायला वाचायला नक्की आवडेल ते. तुमचं काय मत आहे याच्यावर, तुमचेसुद्धा माझ्यासारखे विचार आहेत का हेही मला जाणून घ्यायला आवडेल. नसेल तर का नसेल त्याचेही मला कारण तुम्ही दिलं तर बरं होईल. आणि मगाशी अन्वी आली होती, त्याच्यामुळे मला स्टॉप करावा लागला होता व्हिडिओ. तर आपला हा व्हिडिओ आजचा आहे तो जास्तीत जास्त शेअर करावा अशी माझी इच्छा आहे, अपेक्षा आहे. कारण हे जे काही आहे चाललेलं, आपण म्हणजे पूर्वपार काळामध्ये चाललेलं आहे, या गोष्टी त्या इथेच थांबवल्या पाहिजे. आता आपल्या जवळच्या व्यक्तीच्या वस्तू या अशा नाही विसर्जित करायला पाहिजे, नाही कोणाला देऊन टाकायला पाहिजे. ह्यासाठी म्हणजे ह्या सर्वांसाठी माझा हा व्हिडिओसाठी हट्टहास होता. त्याच्यामुळे आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि हो, एक मिनिट, आणखी एक व्हिडिओ मला पोस्ट करायचा आहे. तुम्हाला तर माहीतच आहे मला की दोन मुली आहेत, त्या संदर्भात लोकांचे विचार काय आहेत. आणि लवकर मला जसं जसं वेळ मिळेल तो तो व्हिडिओ शूट करून मी पोस्ट करेन. त्यावरच्या देखील मला कमेंट वाचायला आवडतील. पण त्याआधी आपला जो हा व्हिडिओ आहे की आपली जवळची व्यक्ती गेल्यानंतर त्या वस्तूचं काय करायचं, आपल्याजवळ ठेवायच्या, कोणाला विसर्जित, कोणाला द्यायच्याच नाही, त्या विसर्जित कुठे करायच्या नाही, ह्या संदर्भात जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओच्या खाली ज्या ज्या कमेंट्स येतील, नेगेटिव्ह येतील, पॉझिटिव्ह येतील, त्या मी प्रत्येक व्हिडिओला रिप्लाय देणार आहे. त्याच्यामुळे तुमचं जे काही मत असेल मला नक्की कळवा. मी त्याची वाट बघते आहे. तोवर मी व्हिडिओ हा इथेच थांबवते आहे. काळजी.